हवामानातील अचानक बदलानं मानवी जीवनावर विपरीत परिणाम, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांचं वक्तव्य. अनुभवातूनच माणसाला पुस्तकी ज्ञानापेक्षा जास्त शिकायला मिळतं. वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जाताना त्याचा फायदा होतो, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी केलं. ते नेज येथील आदर्श प्राथमिक विद्यामंदिरमध्ये संभाव्य पूर परिस्थिती 2024 हातकणंगले, करवीर, शिरोळ मुख्याध्यापकांच्या आढावा बैठकीत बोलत होते. ते पुढे म्हणाले, जागतिक हवामानातील अचानक बदलामुळे आपल्याला नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागतंय. याचा परिणाम मानवी जीवनावर देखील होतोय. यासाठी आपण पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत पूर परिस्थितीविषयी जनजागृती करून होणारं नुकसान टाळता येऊ शकतं. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन विद्यार्थी व पालक यांच्यामध्ये जागृती निर्माण करून कोणती हानी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान, जागतिक पर्यावरणाच्या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांच्यासह शिरोळ, हातकणंगले, करवीर तालुक्यातील मुख्याध्यापक उपस्थित होते.